आत्मनिर्भरची कथा. गावाचं वातावरण, सकाळची कोवळी उन्हा, एक छोट्याशा घरासमोर बसलेली स्त्री. माझं नाव मीना. एका लहानशा गावात जन्मलेले. बाबांनी कायम एकच गोष्ट सांगितली, बेटा शिक, स्वतःच्या पायावर उभी राहायला शिक. पण नशिबात वेगळंच लिहिलं होतं. मीनाचं लग्न. सासरी पहिल्यांदा पाऊल टाकताना. 16व्या वर्षी लग्न झालं. मनातलं शिक्षणाचं स्वप्न मनातच राहिलं. सासरी आल्यावर स्वप्नाची जागा जबाबदाऱ्यांनी घेतली. मीना स्वयंपाकघरात सासू-सासऱ्यांची सेवा करताना एका कोपऱ्यात ठेवलेली पुस्तकं. मीना मनात विचार करते, हीच का माझी ओळख? एक पत्नी, एक सून. पण मी मीना आहे, माझंही एक स्वप्न आहे. रात्री मुलं झोपल्यावर मीना एकटीच अभ्यास करताना. कधी सगळे झोपले की मी माझं पुस्तक उघडते. अभ्यास करताना वाटतं, मी अजून जिवंत आहे. अजूनही माझं स्वप्न संपलेलं नाही. शून्यातून स्वप्नाकडे मीना आता पहिलं पाऊल टाकते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळची वेळ. घरातलं काम चालू आहे. मीना भांडी घासत असते. तेवढ्यात तिच्या नजरेला खिडकीतून समोरच्या घरातील एक बाई शिवणकाम करताना दिसते. कधी कधी प्रेरणा अगदी समोर असते, फक्त डोळे उघडे असायला हवेत. त्या बाईचं मशीन चालवताना मी पाहिलं आणि माझ्या आत काहीतरी हललं. मीना संकोचातून त्या बाईकडे जाते. मीना लाजते, ताई, तुम्ही शिकवू शकाल का मला थोडं शिवणकाम? ताई हसून म्हणते, का नाही? इच्छा असेल तर काहीही अशक्य नाही गं. रात्री मुलं झोपल्यावर मीना जुना कपडा वापरून सराव करत असते. बोटं कापतात, धागा गुंततो, पण ती थांबत नाही. हात कापले गेले, पण आत्मविश्वास ठाम होता. रोज थोडं शिकत गेले, स्वतःला शोधत गेले.
सकाळचा वेळ. मीना पहिल्यांदा एका शेजारच्याचं ब्लाऊज शिवून देते. शेजारीण आश्चर्याने, "मीना, अगदी मापात बसलं गं हे! तू तर अगदी पटाईत झालीयेस." मीना हलकंसं हसत म्हणते, "अजून शिकतेय ताई, पण स्वप्नं आता थोडं जवळ वाटायला लागलीत." मीना एका जुन्या मशीनसाठी पैसे बाजूला ठेवते. ती एका बाजारात जाऊन सेकंड हँड मशीन घेते. ही मशीन फक्त मशीन नव्हती, ती माझा नवा प्रवास होता. माझ्या ओळखीचा, माझ्या आत्मनिर्भरतेचा. मीना घरबसल्या छोटं शिवणकामाचं व्यवसाय सुरू करते. पण यशासोबत येतात काही आव्हानं. घरात एक कोपऱ्यात मीना आपल्या शिवणकामासाठी सजवलेलं आहे. ती कपडे शिवते, मोजमाप घेते. तिच्या चेहऱ्यावर समाधान असतं. एक मशीन, एक कोपरा आणि खूप मेहनत. मी आता फक्त सून नाही, आई नाही, मी मीना टेलर झालेय. एक ग्राहक तिला मोठा ऑर्डर देतो. दसऱ्याच्या आधी 10 पंजाबी ड्रेस शिवून द्यायचे. ग्राहक म्हणतो, "वेळेत झालं पाहिजे हं, नाहीतर पैसे नाही." मीना थोडीशी काळजीत म्हणते, "हो, मी पूर्ण प्रयत्न करीन." मीनाचं मशीन अचानक बंद पडतं. ती घाबरते, डोळ्यात पाणी, वेळ कमी. जेव्हा वाटतं सगळं संपलंय, तेव्हाच स्वतःवर विश्वास ठेवायचा असतो. मीना शेजारच्या माणसाकडून मशीन दुरुस्त करून घेते. रात्रभर जागून काम करते. शेवटी ड्रेस पूर्ण होतात. ग्राहक ड्रेस पाहतो, खुश होतो आणि पैसे देतो. ग्राहक हसून म्हणतो, "मीना, आता मी तुला अजून ऑर्डर देणार हं." मीना म्हणते, "धन्यवाद, पण आता मला स्वप्न नाही, ध्येय आहे."
मीना गावातल्या इतर महिलांना एकत्र करत आहे. मीना, आपण सगळ्या जणी मिळून काम करूया. माझा एकट्याचा प्रवास नव्हता. आता आपल्याला एकत्र चालायचं आहे. शक्तिशाली स्वरात. मीना आता एक उदाहरण झाली आहे. एका स्त्रीने स्वतःला शोधलं आणि आता इतर स्त्रियांना त्यांच्या उड्डाणासाठी हात देत आहे. मीना महिलांसाठी छोटंसं प्रशिक्षण केंद्र सुरू करते. पण यशासोबत गावात विरोधही वाढतो. मीना घराच्या मागे एक छोटा कट्टा तयार करते. चार-पाच महिलाही मदतीला आल्या आहेत. काही शिवणयंत्र लावत आहेत. स्वप्न आता केवळ स्वतःपुरतं राहिलं नव्हतं. मी चाहती होती की माझ्यासारख्या प्रत्येक स्त्रीला एक संधी मिळावी, स्वतःला सिद्ध करण्याची. मीना महिलांना मोजमाप, कापड कापणे, शिवण शिकवतात आहेत. सर्वजणी आनंदात हसत शिकत आहेत. मीना, शिकणं कधीच थांबवू नका. आज आपण शिकतोय, उद्या आपण शिकवू. गावातल्या काही पुरुषांचा विरोध. एक मंडळी चहाच्या टपरीवर बोलत आहे. एक पुरुष बोलतो, हे बघा, आता बायकांचं राजकारण सुरू झालंय. उद्या आपल्यालाच विचारणार नाहीत. दुसरा व्यक्ती म्हणतो, हिच्या नवऱ्यालाच काही कळत नाही आणि ही बाई गाव बदलतेय म्हणे. मीना बाजारात आहे. तेवढ्यात दोन पुरुष कडवट शब्द बोलतात. मीना थोडी घाबरते, पण उत्तर देते. मीना ठामपणे, मुलींना शिकवणं गुन्हा नाही. बायकांनी स्वतः उभं राहणं म्हणजे गर्व नाही, तो एक आत्मसन्मान आहे. रात्री मीना नवऱ्याशी बोलते. मीना बोलते, सुरुवात केली तेव्हा वाटलं नव्हतं की इतकं कठीण जाईल. पण जे चूक नाही त्यासाठी घाबरायचं नाही. नवरा हळू आवाजात म्हणाला, मी तुझ्यासोबत आहे मीना. आता समजायचं तू किती मोठं काम करतेस.
दिवस सरतात. मीनाचं प्रशिक्षण आता एक आशेचा किरण झालंय. गावातल्या तरुण मुली तिला आदराने पाहू लागतात. मुली तिलाही आदराने पाहू लागतात. गौरवाने भरलेला स्वर. मीना आता फक्त एका घराची नाही, ती अनेक घरांच्या उंबरठ्यावर आशा घेऊन उभी आहे. स्वतःची ओळख मिळवणं एक पायरी होती, पण आता संस्थेसाठी अधिकारांची दारं ठोठावायची वेळ आली होती. क्लर्क उपरोधाने हसत म्हणतात, "तुमच्यासारख्या बायका केंद्र काढतात. कागदपत्रं अपूर्ण आहेत अजून. अजून कुणाचं समर्थन आहे का?" मीना धीराने म्हणते, "समर्थन नाही, पण हेतू आहे. गावातल्या बायकांचं भविष्य बदलायचं आहे." मीना गावाकडच्या सरपंचाकडे जाते. मदतीची विनंती करते. काही समर्थन देतात, काही टाळतात. एक महिला सरपंच: "मी तुझं काम पाहिलं आहे, मीना. मी पंचायत बैठकीत तुझ्या संस्थेची बाजू मांडेन." मीना कार्यालयातून कार्यालय धडपड करते. दरम्यान एका वृत्तपत्रात तिच्यावर छोटा लेख येतो. गावातील महिला कार्यकर्त्याचा फोन येतो. "मीनाताई, तुमच्या कामाविषयी ऐकलं. आम्ही एनजीओकडून काही मदत करू शकतो." मीना म्हणते, "धन्यवाद. या सगळ्यांनीच माझं बळ वाढलंय." मीना आणि तिच्या सहकारी महिलांचा छोटंसं आत्मनिर्भर महिला संघ तयार होतो. सर्व बायका एकत्र येऊन हस्तकला, शिवण, अन्न प्रक्रिया यावर काम करतात. प्रेरणादायी आवाजात, "संघर्ष अजूनही आहे, पण आता मी एकटी नाही. आता माझ्याबरोबर अनेक मीना आहेत. स्वप्न पाहणाऱ्या, झगडणाऱ्या आणि उभ्या राहणाऱ्या." नोंदणी प्रमाणपत्र मिळालं आहे. मीना सगळ्यांना एकत्र करून प्रमाणपत्र दाखवते. सर्व टाळ्या वाजतात. मीना डोळ्यात अश्रू घेऊन, "हा केवळ कागद नाही. ही आपली मेहनत, आपली ओळख आहे." प्रयत्नाचं फळ. पण यश म्हणजे शेवट नसतो, ती तर नवी सुरुवात असते.
जिल्हा परिषद कार्यालयात एक कार्यक्रम सुरू आहे. महिला सशक्तीकरणावर. मीना व्यासपीठावर बोलत आहे. मीना थोडी भावनिक होते आणि बोलते, "एक दिवस होता जेव्हा मला वाटायचं मी फक्त एक सून आहे. पण आज माझं नाव आहे, माझं कार्य आहे आणि माझ्याबरोबर अनेक स्त्रिया उभ्या आहेत." सभागृहात टाळ्यांचा गडगडाट. कार्यक्रमानंतर एका जिल्हाधिकारी बाईने मीनाशी चर्चा केली. अधिकारी बाई मीनाला म्हणते, "मीना, तुमचं काम खरंच कौतुकास्पद आहे. तुम्ही जर पुढे जायला तयार असाल, तर आम्ही तुमच्या संस्थेला जिल्हास्तरीय पायलट प्रोजेक्टसाठी निवडू शकतो." मीना थोडं चक्रावलेली, पण ठाम, "हो, मला हे अधिक मोठ्या प्रमाणावर पोहोचवायचं आहे." मीना आणि तिचा संघ आता वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन महिलांना प्रशिक्षण देतोय. वेगवेगळ्या ग्रामीण भाषा, पारंपरिक कौशल्य, आत्मविश्वास. "मी फक्त एक गावातली स्त्री होती. आता मी गावोगाव पोहोचणारी आशा आहे." मीना घरी येते. थकलेली आहे. तिचं पोरगं धावत येतं. मुलगा म्हणतो, "आई, तू खूप मोठी झालीस ना गं आता." मीना हसून पोराला उचलते, "मोठं नाही रे, अजून खूप काही शिकायचंय." रात्री मीना एका दिव्याच्या प्रकाशात उभी आहे. मागे महिलांचा गट साडी नेसवत, हसत काम करत आहे. शांत आणि ठाम स्वरात, "प्रत्येक यशामागे संघर्ष असतो, पण जर दिशा खरी असेल, तर पायवाटाच नकाशा बनतोय." मीना आता फक्त नाव नाही, ती एक चळवळ आहे. आत्मनिर्भरतेची. वारसा जे कुठे थांबत नाही, तर पुढे चालत राहतं. 10 वर्षांनी एक छोटंसं प्रशिक्षण केंद्र. नावफलक: मीना महिला विकास संस्था. आत काही तरुण मुली वेगवेगळ्या कामात गुंतलेल्या.
शिवणं, संगणक, हस्तकला. काही गोष्टी वेळ देऊन उगम घेतात, पण जेव्हा त्या रुजतात तेव्हा अनेकांची फळं होतात. मीना आता वयस्कर झाली आहे. तिचे केस थोडे पांढरे झाले आहेत. ती एका तरुण मुलीचं प्रेझेंटेशन ऐकत आहे. तरुणी म्हणते, "मी हे फूड प्रॉडक्ट्स गावातल्या महिलांना घेऊन ऑनलाईन विक्रीसाठी तयार केलं आहे. आपल्याला आता शहरांमध्येही पोहोचता येईल." मीनाच्या डोळ्यांत चमक येते. "खूप छान! पुढे जा. आता पुढची पिढी उड्डाण घ्यायची." एका शाळेतील मीना मुलींना प्रेरणादायी भाषण देते. मीना म्हणते, "तुम्ही शिक्षिका व्हा, उद्योजिका व्हा, पण स्वतःवरचा विश्वास कधीच गमावू नका. तुम्ही एकट्या जग बदलत नाहीत, तर तुम्ही सुरुवात करू शकता. पण तुम्ही सुरुवात करू शकता." एक मुलगी तिच्या आईकडे धावत येते. मुलगी म्हणते आईला, "आई, मी मीना ताईच्या संस्थेत भरती झाली गं." आई म्हणते, "आज मीनाची प्रेरणा माझ्या घरात पोहोचली." मीना मंदिराच्या पायऱ्यांवर शांत बसलेली. सूर्यासमोर हात जोडलेले. "माझं स्वप्न पूर्ण झालं. मी एक मीना होते, पण माझ्यासारख्या आता हजारो मीना आहेत आणि त्या थांबणार नाहीत." एक सून, एक शिक्षिका, एक उद्योजिका आणि अखेरीस एक बदलवाली.